पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर येत आहेत. मेट्रोच्या शिवाजीनगर ते स्वारगेट या भूमिगत मार्गाचं लोकार्पण तसंच स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मेट्रो मार्गाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देखील पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीद्वारे करणार आहेत. सर परशुराम महाविद्यालयाच्या प्रांगणात जाहीर सभेद्वारे पंतप्रधान मोदी पुणेकरांशी संवाद देखील साधणार आहेत. यासाठी पुण्यात तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. पुणे मेट्रोमुळे वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत नाही आणि वाहतूक सोयीस्कर झाली आहे. तसंच पुढे सुरू होणाऱ्या मेट्रोच्या टप्प्यांमुळे नागरिकांना भरपूर फायदा होणार आहे, अशी प्रतिक्रिया मेट्रोनं प्रवास करणाऱ्या नागरिकांनी दिली आहे.
आम्हाला कोर्टात येण्यासाठी बराच वेळ लागतोय, पण मेट्रोमुळे फायदा होतोय की ट्रॅफिक कंजेशन वाचते, आमचा वेळ वाचतोय. पुणे पिंपरी कोर्टाचा मधला दुवा हा मेट्रो काम करते आहे, तर फायदा आहे. त्याचबरोबर स्वारगेटनी जोडलं जातं आहे. असंच ज्यावेळेस हिंजवडी चालू होईल किंवा अजून पुढची एक्स्ट्रा रूट जेव्हा ॲड होतील त्यावेळेस जास्त फायदा याचा होईल.
मी वाडिया कॉलेजची स्टुडंट आहे. मेट्रोमुळे मला इतकं ट्रॅव्हल करणं सोपं झालेलं आहे. मला पहिले 1-1.5 तास लागायचा बसने जायसाठी, ट्रॅफिकमध्ये अडकायची, घरी पण लेट जायची. पण मेट्रोमुळे हा त्रास खूप कमी झालेला आहे. मी बस अर्धा पाऊण तासातच घरी पोहोचत आहे. आणि आता स्वारगेटच्या तिकडे पण सुरू झालेली आहे मेट्रो, त्यामुळे पण खूपच हे होणार आहे. म्हणजे काहीही आम्हाला केमिकल्स वगैरे लागले किंवा दुसऱ्या कुठल्या ठिकाणी जायचं असलं तर अगदी सोपं झालेलं आहे.
आपली मेट्रो आता CVC पासून ते स्वारगेटपर्यंत चालू होणार आहे 26 तारखेपासनं. आता गर्दीचा ताण खूप कमी होणार आहे. AC मध्ये सुद्धा आपल्याला हवा खायला भेटणार आहे आणि एकदम आरामदायक प्रवास करायला मिळेल. आणि ते सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरोबर टायमाला आपण पोहोचणार आहोत.